नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं निमो यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शेतकरी वर्ग जे आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आवश्यक अशी GR निघालेला आहे, ज्यांच्यामार्फत तुमचे जे सातबारा आहे त्या सातबाऱ्यावर जे मरण पावलेले व्यक्ती असेल आणि त्यांचं जर वारसन चढलं नसेल तर ते वारसन चढवण्याबाबतचा हा GR निघालेला आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा. तर चला मित्रांनो, आपण जाणून घेऊया सविस्तर माहिती आणि अतिशय आवश्यक माहिती थोडक्यातमध्ये की काय पद्धतीचा GR आणि कशा पद्धतीने त्याला आपण करू शकतो. हा GR बघा, हा GR जो आहे 19 मार्च 2025ला निघालेला आहे. तुम्ही बघा, लेटेस्टवाला GR आहे. 19 मार्च 2025चा हा GR आहे. याच्यामध्ये तुम्ही जर लक्षात घ्याल, 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत हा जिवंत सातबारा मोहीम संपूर्ण राज्यामध्ये हा राबवण्यात येणार आहे. महसूल विभागाची ही योजना आहे, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाची आहे. 100 दिवस कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत दिनांक 1 मार्च 2025 पासून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत असून सदर मोहिमेची शासन स्तरावर महसूल मंत्री महोदय यांनी दखल घेऊन सदर मोहीम ही आता संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याचं ठरवलेले आहे, निर्देश दिलेले आहे. आता हे जिवंत सातबारा मोहीम जे आहे ते सातबारावरील गावातील सर्व मयत खातेदार जे आहेत त्यांच्या वारसांना जे नोंदीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. मयत खातेदार त्यांच्या वारसांना शेतजमिनींना जे आहे त्यांच्या विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांमध्ये वारसांची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखामध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
संपूर्ण राज्यामध्ये सुरुवातीला फक्त बुलढाणा जिल्हा स्टार्ट केले होते, आता मात्र संपूर्ण राज्यामध्ये ही राबवण्यात येणार आहे. सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसांची नोंदीची कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्यात येणार आहे. 1/4/2025 ते 5/4/2025 या कालावधीत ग्राम महसूल अधिकारी म्हणजे जे तलाठी आहेत यांनी त्यांच्या सजा अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये, त्यांच्या ज्या अंतर्गत येणारे जे गावं असतील त्या गावामध्ये जाऊन चावडी वाचन करायचं आहे आणि त्या चावडी वाचन करून न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून जे कोर्टामध्ये आहेत ते प्रकरण सोडून गावनिहाय मयत खातेदार यांची यादी तयार करायची आहे. न्याय प्रकरण मात्र त्यांना सोडायचं आहे. त्याच्यानंतर 6/4/2025 ते 20/4/2025 या कालावधीत वारसांसंबंधी आवश्यक कागदपत्रे, जे वारसान चढवायचे ते आवश्यक कागदपत्रे, जसं मृत्यू दाखला आहे किंवा वारसांबाबत सत्य प्रतिज्ञा लेख आहे किंवा स्वघोषणापत्र आहे, पोलीस पाटील किंवा सरपंचाचा किंवा ग्रामसेवकाचा दाखला आहे किंवा वय, पत्ते, दूरध्वनी क्रमांक हे सर्व माहिती जमा करायचं आहे 6/4 ते 20/4 पर्यंत. त्याच्यानंतर तुम्ही खाली जर बघितले, तलाठी यांच्याकडे सादर करणे व ग्राम महसूल अधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांच्यामार्फत वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करणे. ठीक आहे. याच्यानंतर आहे 21/4/2025 ते 10/5/2025 या कालावधीत ग्राम महसूल अधिकारी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. यानंतर मज अ 1966च्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफारवर निर्णय घेऊन त्यानुसार सातबारावर ते नोंद चढवायची आहे. 21/4 ते 10/5 या कालावधीत सातबारावर त्यांचे नाव चढले पाहिजे. वरील कालबद्ध कार्यक्रम राबवण्याकरता खालीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहेत. संबंधित तहसीलदार असतील त्यांना समन्वयक अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर विहित मुदतीत पूर्ण करण्याबाबतची कार्यवाही करावी. तसेच उपरोक्त कार्यक्रमाबद्दल ग्राम महसूल अधिकारी जे तलाठी आहेत व मंडळ अधिकारी आहेत यांना अवगत करण्यास येऊन उचित कार्यवाही करण्यावर सक्त सूचना देण्यात येत आहेत. बरं, उचित करण्यास सक्त सूचना देण्यात येत आहेत. संबंधित जे जिल्हाधिकारी आहेत यांची त्यांच्या जिल्ह्याकरिता नियंत्रक अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या अधीनस्थ तालुक्यांच्या वेळोवेळी आढावा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर काही अडचणी असल्यास तर त्यांचं निराकरण सुद्धा करायचं आहे. संबंधित विभागीय आयुक्त यांची त्यांच्या अधीनस्थ जिल्ह्यांकरिता विभागीय संनियंत्रित अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे.
विभागीय आयुक्त यांनी त्यांच्या अधीनस्थ जिल्ह्यांचा नियमित आढावा घ्यावा आणि त्यांच्या प्रत्येक सोमवारी निश्चितपणे मेलवर पत्र सादर करावा. हा फॉर्मॅट दिलेला आहे याच्या अशा पद्धतीचा. आता याच्यात सातबारावरील मयत खातेदारांच्या ज्या वारसांचा नोंदी आहे ते आवश्यक आहे. सातबारा जिवंत म्हणजे अद्ययावत करण्यासाठी नमूद केलेल्या विहित कालबाह्य कार्यक्रम जिवंत सातबारा म्हणून यशस्वी होईल याची दक्षता घ्यावी. बघा, जे थोडक्यात मी तुम्हाला याच्याबद्दल सांगतो, जे आता सातबारा आहेत असे भरपूर सारे सातबारे आहेत ज्याच्यामध्ये त्यांचे जे पूर्वज होते ते मरण पावले, जसं वडील असतील, आजोबा असतील, मरण पावले, मात्र त्यांनी त्यांचे जे जिवंत लोक आहेत त्यांचे अजून वारसन चढवलेले नाही. मग अशा वेळेस काय होतं, त्यांना कोणता लाभ घेता येत नाही कोणत्या योजनेचा. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटने काय केलं आहे, जेवढे काही मरण पावलेले असतील लोक, त्यांचे जे काही वारसन असेल, त्यांना काही प्रॉब्लेम येत असतील किंवा त्यांचे काही डॉक्युमेंट नसतील तर त्याचं निराकरण करून प्रत्येकांचं त्याच्यामध्ये जिवंत लोकांचे ते वारसन चढवायचे आहेत. अशा पद्धतीचा GR आहे आणि अतिशय महत्त्वाची ही माहिती होती शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांनी या योजनेचा प्रत्येक लोकांनी लाभ घ्यावा आणि ज्यांचे ज्यांचे अजून जे वारस चढवलेले नव्हते त्यांनी प्रत्येकाने वारस चढवून घ्या. काही प्रॉब्लेम आला तर तसं तुम्ही तुमच्या तहसीलदारांना सुद्धा भेटू शकता. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नवीन नवीन माहिती सांगत राहतो आणि ही माहिती शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.